नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. देश स्वतंत्र झाला पण स्वतंत्र देशातला तरुण गुलामच राहिला. हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज. Dhule तालुक्यातील नरवाळ गावात ग्रामपंचायत निवडणुकीची रणधुमाळी. शेवाडे ग्रुप ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत भ्रष्टाचारांची उघड. धुळ्यात सूर्या फिटनेस अँड वेलनेसचा शुभारंभ. शिरूर येथे प्रगती पॅनलची विजयाकडे घोडदौड. Dhule तालुक्यातील वेल्हाणे गावात ग्रामविकास पॅनलतर्फे प्रचारास सुरुवात. आणि वसई विरार येथील महाविद्यालयात विद्यार्थ्यांचा चिवचिवाट. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. देशातील तरुणावर देशाचा सर्वांगीण विकास अवलंबून असतो. त्यासाठी देशातील तरुण सर्वार्थाने सक्षम व व्यसनापासून मुक्त असायला हवा, अशी अपेक्षा सुप्रसिद्ध कीर्तनकार प्रशांत महाराज पाटील बुलढाणेकर यांनी तामथरे येथील नामसप्ताह सोहळ्याप्रसंगी व्यक्त केले. शिंदखेडा तालुक्यातील तामथरे गावात हरिभक्त परायण मोठे बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्रीकृष्ण प्रेम मंदिराच्या वतीने आयोजित केलेल्या नामसप्ताहात हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज यांचे सुवाश्र कीर्तन आयोजित करण्यात आले होते. वारकरी संप्रदायाचे सचिव हरिभक्त परायण नरहरी महाराज, ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे हे प्रबोधनात्मक कीर्तनाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. श्रीकृष्ण प्रेम मंदिर संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त परायण महेंद्र महाराज यांच्या प्रेरणेने भगवान श्रीकृष्णाचे सर्वांग सुंदर मंदिर बांधण्याचा संकल्प ग्रामस्थांनी केला असून त्याच्या उभारणीसाठी हितचिंतकांनी, भाविकांनी, ग्रामस्थांनी सहयोग द्यावा असे आवाहन हरिभक्त परायण नरहरी महाराज, हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज व महेश बाबा घुगे यांनी या प्रसंगी केले. तामथरे गावाचा सर्वांगीण विकासासाठी योगदान देणारे ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे यांचा पत्रकार दिनानिमित्त ग्रामस्थांच्या वतीने श्रीकृष्ण प्रेम मंदिर संस्थानचे महेंद्र महाराज यांनी यथोचित सत्कार केला. कीर्तनाचा लाभ पंचक्रोशीतील भाविकांनी कोरोना संदर्भातील नियम पाळून घेतला.
आम्हाला चांगलं भेटतंय. आता 1972चा दुष्काळाचा आणि 2020चा काय संबंध आहे? मग काही काही म्हाताऱ्यांनी सांगायचं का आम्ही 1972 मध्ये उपाशी होतो. म्हणलं ते तुमचं नशीब आहे ना, त्या काळात तुमचं नशीब आहे. आमच्या प्रारब्धानं आम्हाला ज्ञानोबराय तुकोबरायने खूप चांगलं करून ठेवलं. तर लोक इतकं वैभव कोण काय द्यायला पाहिजे असं ज्ञानोबराय तुकोबरायने सांगा बरं तुम्ही.
Dhule तालुक्यातील नरव्हाळ गावातही ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून आज जवाहर ग्राम विकास पॅनलतर्फे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास नारळ फोडून प्रचारास प्रारंभ करण्यात आला. सदर निवडणूक आमदार कुणाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली लढविली जात असल्याचं उमेदवारांनी सांगितलंय. Dhule तालुक्यातील नरव्हाळ येथे 2021ची ग्रामपंचायतची सार्वत्रिक निवडणूक पार पडत असून आज प्रचारास सुरुवात करण्यात आली. निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2 मधून पाटील कल्पना समाधान ह्या शिवणयंत्र, कचवे नारायण राजाराम मका, जाधव शशिकांत रोहिदास कब्बशी या चिन्हांवर उमेदवारी करत आहेत. तर प्रभाग क्रमांक 3 मधून कचवे अर्चना सुधीर ह्या शिवणयंत्र, कचवे अनिल विनायक हे करवत, तर ठाकरे योगिता विनायक ह्या ऑटोरिक्षा या चिन्हांवर उमेदवारी करीत असून सदर उमेदवार गावाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून ते गावाच्या पुढील समस्या सोडवण्यास तत्पर असणार आहेत. त्यासाठी सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावे असे आवाहन येथील प्रमुख प्रमोद कचवे यांनी सांगितले आहे.
आज जवाहर ग्राम विकास पॅनल नरवाळ यांच्या प्रचाराचा नारळ फोडण्यात आलेला आहे. आमचं पॅनल हे गावाच्या विकासासाठी काम करणाऱ्या सर्वांचं पॅनल आहे आणि निवडून आल्यावर गावाच्या विकासासाठी आवश्यक त्या सर्व गोष्टी करण्याचं प्रामाणिक प्रयत्न आम्ही सर्व आणि आमचे उमेदवार हे करतील. तरी ग्रामस्थांनी जास्तीत जास्त मतदान करून आमच्या पॅनलला, आमच्या पॅनलचे सर्वचे सर्व सीट निवडून द्यावे ही विनंती आहे. मी प्रमोद बाबुराव कचवे.
शिंदखेडा तालुक्यातील शेवाडे ग्रुप ग्रामपंचायत शेवाडे रुदाणे येथे मासिक सभा घेण्यात आली. सभेत एकूण 8 विषय सादर करण्यात आले होते. यावेळी गावातील ग्रामस्थांनी आपल्यास उद्भवत असलेल्या समस्यांचा तात्काळ निपटारा करण्यास सांगितलंय. आयोजित सभेत मागील खर्च अहवाल देखील वाचन करण्यात आला. यावेळी येथील उषाबाई निकम यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशान्वये अपात्र ठरविण्यात आले होते. परंतु सदर उषाबाई निकम यांनी ग्रामविकास मंत्री उपसचिव यांच्याकडे पाठपुरावा करत अपात्र ठरलेल्या सरपंच पदासाठी स्थगिती आणली. त्यानंतर गट विकास अधिकारी यांच्या आदेशाने सभा घेऊन अपात्र सरपंचपदी सरपंच निवड देण्यात यावी असे आदेश ग्रामसेवकांना देण्यात आले व सदर विषय आजच्या सभेत घेण्यात आला. मात्र गावातील देवीदास मोरे यांनी या विषयावर आक्षेप घेत ग्रामविकास मंत्री यांनी सरपंच पदाची स्थगिती दिली, परंतु तसे लेखी नमूद केलेले नसल्याने हा आरोप करण्यात आला व त्यांनी गावातील कॉन्क्रीट रस्ता व पेवर ब्लॉक कामाचे पैसे काढून घेतले, मात्र काम अस्तित्वात नसल्याचे आरोप मोरे यांनी यावेळी केला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते देवीदास मोरे, तुळशीराम मोरे, बन्सीलाल माळी, छोटू पाटील, नारायण मोरे, राजाराम मोरे, दिनेश माळी, किशोर मोरे, संदीप मोरे आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
असा आहे, 2018 मध्ये ग्रामपंचायत शेवाड्याची निवडणूक झाली होती. त्या शेवाड्याच्या निवडणुकीमध्ये श्रीमती उषाबाई देवमन निकुम या महिला निवडून आलेल्या होत्या. त्यांना व्हॅलिडिटी सादर करण्याची एका वर्षाची शासनाने मुदत दिलेली होती किंवा त्यांनी स्वतःहून घोषणापत्र तसं लिहून दिलेलं होतं. त्या घोषणापत्राच्या अनुषंगाने किंवा शासनाच्या आदेशानुसार त्यांनी एका वर्षात व्हॅलिडिटी सादर केलेली नाही आणि त्यांना जात वैधता प्रमाणपत्र समिती नंदुरबार यांनी देखील अपात्र केलेलं आहे. तसंच कलेक्टर साहेबांनी देखील तोच मुद्दा घेऊन अपात्र केलेला आहे. आणि उषाबाई देवमन निकुम या ग्रामविकास राज्यमंत्री यांच्याकडे याचिका दाखल केलेली होती. त्या याचिकेमध्ये एवढं स्पष्ट लिहिलेलं आहे की जो काही कलेक्टरांनी स्थगिती दिलेली आहे, न्याय दिलेला आहे, निकाल दिलेला आहे, त्याला स्थगिती यावी, एवढंच त्याच्यात रीतसर उल्लेख आहे, सचिवांनी उल्लेख करून दिलेला आहे. माझं नाव देवीदास नारायण मोरे. मी गावातील एक सुज्ञ नागरिक व सुज्ञ मतदार या नात्याने 2018 पासून बोगस आदिवासी किंवा बोगस सरपंच यांच्या विरोधात लढत देत होतो. त्या लढतीला मला कुठंतरी यश आलेलं होतं. त्याच्यानंतर अजून शासनाने त्याच्यावर अपयश आणून दिलेलं आहे, कारण पैशाच्या आधारावर समोरच्या लोकांनी काहीतरी खोटे कागदोपत्री पुरावे सादर करून परत अजून पदभार देण्यात आलेला आहे. या गोष्टीला आम्ही सर्व आदिवासी आज ग्रामपंचायतीसमोर विरोध करतोय.
आणि आम्हाला अजून न्याय मिळवून द्यावा असं मी प्रशासनाकडे अपेक्षा व्यक्त करतो.
करणार आहेत पुढे आता ते सांगा.
पुढे आमचे जे काही आता शासनाने नवीन निर्णय काढलेले आहेत, सदस्यातून सरपंच व्हायला पाहिजे. आमच्या 3 महिला आहेत आदिवासी, त्या महिलांपैकी जरी सदस्य बसून गेला तरी आम्हाला न्याय मिळाला असं आम्ही समाधान व्यक्त करतो किंवा व्यक्त राहील आमचं.
Dhule शहरातील चाळीसगाव रोडवरील सूर्या फिटनेस अँड वेलनेसचा शुभारंभ गुरुवारी सायंकाळी झाला. कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून मिस्टर इंडिया अवॉर्ड प्राप्त मनोज पाटील हे उपस्थित होते, तर Kumari Yogeshwari Mistry, yoga and gymnastic world champion advocate Gopal Patwari हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. आरोग्य संपदा, निरोगी आरोग्य हेच मानवाचे धन आहे. याशिवाय धर्माचे काम मोक्षणम, आरोग्य मूलक झारणम, सुखचे मूळ म्हणजे निरोगी शरीर. पूर्वीच्या काळापासून व्यायाम करणारी तरुण मंडळी सूर्यनमस्कार, जोर, बैठका, गदा, लाठी फिरवणे यासारख्या प्रकारातून शरीराचे विविध अवयव पिळदार व पुष्ट करीत असत. आजच्या तरुण पिढीसाठी सूर्या जिमची स्थापना 2010 मध्ये करण्यात आली होती. त्याचे काल नूतनीकरण करण्यात आले. कार्यक्रमाला सूर्या फिटनेस अँड वेलनेसचे प्रोपरायटर स्वप्नील किशोर सुडके, सौ संगीता सुडके तसेच सौरभ सुडके आदी उपस्थित होते.
सेकंड टाइम आलो जिम ओपनिंगसाठी आणि Dhule आणि पूर्ण महाराष्ट्र आणि पूर्ण देशातून खूप प्रेम आहे ऑलवेज. आणि धुळेमध्ये परत त्यांनी संधी मिळाली just because Surya fitness club, Swapnil यांच्या पूर्ण टीम यांच्याकडून मला संधी मिळाली की मी परत त्यांना धुळेकरांना भेटू शकलो. आणि धुळेमध्ये आल्यानंतर एक ऑलवेज एक एनर्जी असते मुलांमध्ये. आणि आम्ही मुंबईमध्ये राहतो आणि धुळ्याच्या मुलांना खूप क्रेज आहे फिटनेसचा आणि ते बघतात, फॉलो करतात आणि त्या गोष्टी हे करतात, पण त्यांना चांगलं गायडन्स नाही मिळत ऑलवेज. सो मला वाटतं की सूर्या फिटनेस क्लब आज इथे ओपन झाली, एवढी मोठी भव्य दिव्य जिम इथे ओपन झाली, 3 फ्लोअरची जिम, मुंबईमध्ये पण अशी जिम नाही आहे कुठे. सो मला असं वाटतं की धुळेकरांसाठी आणि धुळ्याचे जे यंग जनरेशन आहे त्यांना ऑलवेज एक चांगलं मला वाटतं आता आतापासून सूर्या जिम क्लबच्या माध्यमाने त्यांना एक चांगली जिम, चांगले इक्विपमेंट, चांगले ट्रेनर, चांगले न्यूट्रिशन एक्सपर्ट आणि सगळे फिजिओ वगैरे यांना मिळेल. आणि मला असं वाटतं की सूर्या जिमसारख्या जिम ऑलवेज सगळ्या पूर्ण भारतामध्ये खुलल्या पाहिजेत. आणि all credit goes to Swapnil आणि टीम की त्यांनी एवढी चांगली जिम इथे, सौरभ ऑल्सो आणि पूर्ण त्यांची फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. असं.
आपल्या इथे जी जिम झालेली आहे, जिम किती पण मोठी असली ना तरी त्यांना चालवण्यासाठी किंवा तिथे ट्रेनिंग देण्यासाठी जी व्यक्ती असते ती खरं तर महत्त्वाची व्यक्ती असते. तर आपल्याकडे जे ट्रेनर्स आहेत ते पूर्णपणे सर्टिफाईड ट्रेनर्स आहेत. डिप्लोमा इन पर्सनल ट्रेनिंग झालं आहे त्यांचा from reputed institute known as K11 School of Fitness Sciences.
त्याच्यानंतर आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट पण आहेत आणि जे ट्रेनर्स आहेत ते इंटरनॅशनली सर्टिफाईड आहे रेप्स इंडिया थ्रू. त्याच्यामुळे जर कुणाला जर कधी ट्रेनर्सच्या विषयी काही डाऊट जरी आला तरी सुद्धा ते रेप्स इंडियाच्या वेबसाईटवर जर जाऊन चेक करतील तर त्यांना आपले ट्रेनर्स तिथे रजिस्टर्ड हे दिसणार आहे. आणि हे ट्रेनर्स तुम्हाला 24/7 कधी पण अवेलेबल राहतील की जेणेकरून आपले जे फिटनेस गोल्स आहे, जसं मसल बिल्डिंग झालं, त्याच्यानंतर फॅट लॉस झालं, या गोष्टीमध्ये ते तुम्हाला पूर्णपणे मदत करणार आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की फक्त वर्कआउट करून काय फायदा नसतो, त्याचबरोबर आपल्याला न्यूट्रिशनची पण त्या पद्धतीने गरज असते. तर आपल्याकडे स्पोर्ट्स न्यूट्रिशनिस्ट, त्याच्यानंतर जर कुणाला कोणत्या प्रकारची इजा झाली असेल, त्यांच्या पास्टमध्ये काही इजा झाली असेल तर ते देखील आपल्याकडे येऊन वर्कआउट करू शकतात. कारण
Dhule तालुक्यातील शिरूर येथे ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीसाठी येथील प्रगती पॅनलतर्फे प्रचाराचा नारळ फोडण्यात आलाय. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात उमेदवारांनी गावातील नागरिकांच्या भेटीगाठी घेत मतदान करण्यास सांगितलं. तालुक्यातील शिरूर येथे प्रगती पॅनलतर्फे यंदाची ग्रामपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक लढवली जात आहे. त्या पार्श्वभूमीवर आज ढोल ताशांच्या गजरात गावातील ग्रामदैवतांना नारळ फोडून निवडणुकीच्या प्रचारास सुरुवात करण्यात आली. प्रचारात गावातील तरुणांसह अबालवृद्ध स्त्री पुरुषांचा मोठा सहभाग दिसून आल्याने विजयाचा संकल्प ग्रामस्थांमधून दिसून येत आहे व निवडणुकीतील उमेदवार हे अनुभवी आणि विकासाचे ध्येय बाळगणारे असल्याने गाव विकासात मोठा बदल होणार असल्याचं चिन्ह उमटत आहे. त्यामुळे प्रगती पॅनलच्या सर्व उमेदवारांना भरगच्च मतांनी निवडून द्यावे असे आवाहन करण्यात येत आहे.
एकही समाज गजानन पाटीलने सोडला नाही की त्याच्यामुळे शिरूर गावातला मायनॉरिटी अल्पसंख्याक समाज गजानन पाटील बरोबर राहिला. ज्या एवढ्या मोठ्या शक्तीच्या विरुद्ध, त्यावेळचे नगरसेठच्या विरुद्ध, गब्बर चष्मावर घर नाही, नंदुलाल भैया माडीवर राहू, बाबू तामिना मराठा समाजा बाबू तामिना घरामा राहू, पारधी वाडामा राहू, गंगाधर पारधी आडे चौधरी झुटकू चौधरीना घरबा राहू. आणि त्या गजानन पाटीलने सर्व मायनॉरिटी समाजाचं मन जिंकलं, पाटील समाजाचं मन जिंकलं. म्हणून 1993 पर्यंत जिल्हा परिषद 21 वर्ष सदस्य राहिलो. त्या माध्यमातून तिथं PSC centre आलं, रस्ते आले, बऱ्याचशा गोष्टी करण्याचा प्रयत्न केला आणि सर्व काही चांगलं होत असताना 93 मध्ये पडलो. आज 93 म्हणजे 27 वर्षापासून मी जिल्हा परिषदमध्ये नाहीये.
27 वर्षानंतर माझ्या नातूला तुम्ही मागच्या वेळेस कालिका माताच्या आशीर्वादानं तिसरा माझा फूट काढला गेला. या जनतेची सेवा करण्यासाठी माझा रावसाहेबपेक्षा आशू म्हणजे माझ्यासारखा स्वभाव आहे. कोणाच्या सुखी सुखादुःखासाठी धावून पडेल तसाला तसा आहे, जसा गजानन पाटील तसा आशुतोष पाटील. म्हणजे या गावातील सर्व समाजाला धरून चालणारा कालिका मातेने आमच्या मुलाच्या पोटी एक सुपुत्र चांगला दिला.
Dhule तालुक्यातील वेल्हाणे येथील ग्रामपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक 2021 साठी निवड प्रक्रिया सुरू झाली असून आज ग्रामविकास पॅनलतर्फे गावातील चांगदेव मंदिरात नारळ फोडून प्रचारास सुरुवात करण्यात आली. माजी सरपंच तथा गटनेते वाल्मिक भाऊ पवार, अण्णाभाऊ मराठे व प्राध्यापक विद्याताई सुभाष बोरसे यांच्या नेतृत्वात सदर ग्रामपंचायत निवडणूक लढवली जात असून आज या प्रचाराचा नारळ फोडून सुरुवात करण्यात आली. यात प्रभाग क्रमांक 1 मधून पुंडलिक मानसिंग सोनवणे कपाट, मैना कैलास भिल कब्बशी, प्रभाग क्रमांक 2 मधून जिजाबाई सुखदेव माळी कब्बशी, मनीषा प्रवीण मराठे कपाट, अण्णा शेनफडू मराठे ट्रॅक्टर, प्रभाग क्रमांक 3 मधून निलेश साहेबराव मराठे कब्बशी, संगीता बापू पवार कपाट, राघो जामसिंग पवार ट्रॅक्टर, प्रभाग क्रमांक 4 मधून रामा भगा वाघ कपाट, यशोदा तुकाराम वाघ शेट्टी, प्राध्यापक विद्या सुभाष बोरसे कब्बशी या चिन्हांवर सदर उमेदवार निवडणूक लढवत असून या गावाच्या विकासासाठी विकास कामांची गंगा आणू असा प्रचार याप्रसंगी गटनेते तथा माजी सरपंच जिभाऊ वाल्मिक पवार, प्राध्यापक विद्याताई बोरसे, अण्णा मराठे यांनी यावेळेस प्रचारार्थ आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. ग्रामस्थांकडून देखील सर्व उमेदवारांना निवडून देण्याचा निर्धार केला असून ग्रामस्थांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे.
मी या पंचवार्षिकसाठी ग्रामविकास आघाडी पॅनल मी माझे 11 उमेदवारांचं उभे केलेले आहे. मित्रांनो, मी यापूर्वी देखील 95 ते 2000 या गावाचा सरपंच होतो. जवळपास 15 वर्ष ग्रामपंचायत सदस्य होतो. त्या काळातही मी भरपूर विकासाची कामं केली. त्या काळात मी जवळपास तामसवाडी धरणाचं पाणी या गावासाठी आणलं, ती देखील योजना कार्यान्वित केली. कालांतराने ती योजनेचा सोर्स बंद झाला. त्याच्यानंतर पुन्हा दुसरी योजना, हे माझे सहकारी आहेत अण्णाभाऊ यांनी देखील दुसरी एक योजना आणली आणि आता या माझ्या पॅनलमध्ये विद्याताई म्हणून ह्या देखील माजी सरपंच आहेत, यांनी देखील मागील 5 वर्ष अनेक विकासाची कामं करण्याचे प्रयत्न केले. अनेक कामं केली गेली, परंतु अनेक कामं राहिलेली आहेत. मी आपल्यासमोर या गावाचं जी काही आज रस्त्याची अवस्था झालेली आहे हे बदलवण्याचा एक मानस मी घेतलेला आहे आणि येत्या 5 वर्षात कुठल्याही परिस्थितीत शासनाचा निधी आणून मी पूर्ण गावाचं कॉन्क्रिटीकरण करणार हा माझा मानस आहे. दुसरा, जे काही शेतकऱ्यांना शेतामध्ये जाण्यासाठी पायवाट देखील नाहीत असे शिवार रस्ते देखील करण्याचा माझा मानस आहे. आणि तिसरी गोष्ट, मी म्हटलो होतो या गावामध्ये जे काही जातीपातीचं राजकारण आहे ते संपवून गावामध्ये एक सलोखा आणि सामाजिक शांतता कशी राहील हा देखील माझा प्रयत्न राहील. आणि आज जे काही माझं गाव अतिसंवेदनशीलच्या यादीत आहे ते मी या 5 वर्षामध्ये पूर्णपणे संवेदनशील गाव म्हणून त्या यादीमधून काढून टाकेल, हा एवढाच मी माझा मानस आज या प्रसंगी व्यक्त करतो.
मी वेल्हाणे ग्रामपंचायतीची 2015 ते 2020 पर्यंतची सरपंच, आता माजी सरपंच, आणि नव्याने आता होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आम्ही ग्रामविकास पॅनल जे आहे त्या अंतर्गत माननीय जीभाऊ, माननीय बोरसे सर, माननीय अण्णासाहेब आणि सर्व सदस्य, माजी सदस्य आमचे जे आहेत, प्रवीण भाऊ आहेत, गुलाब काका आहेत, हे निलेश भाऊ आहेत, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून तुकाराम काका आहेत, तर या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही एक चांगलं विकासाचं मॉडेल जे काही आम्ही तयार केलेलं आहे ते पुढे नेण्याचं काम आणि शाश्वत विकास, पर्यावरणपूरक शाश्वत विकास, एका गावाचा जो विकास ज्या पद्धतीने व्हायला हवा आणि ते होण्यासाठी सगळे चांगल्या विचारांची जी विचाराधीन असलेली जी मंडळी आहे, लोकं आहेत, ती सगळी एकत्र येणं गरजेचं होतं. ती या माध्यमातून एकत्र आलेली आहे आणि नक्कीच एक चांगला पायंडा आणि एक चांगले कामं आमच्याकडून नक्कीच होतील. बरीचशी कामं झाली आहेत, बरीचशी कामं होण्याच्या मार्गावर आहेत, काही करायची आहेत. या सगळ्यांना एक चांगलं रूप आम्ही देऊन आणि गावाचा कायापालट करण्याचा, तेही कोणाच्याही भूलथापांना, कुठल्याही भ्रष्टाचार विरहित चांगले पारदर्शक कारभार देऊन आम्ही हे सगळं करणार आहोत. याच्यासाठी गावाची साथ आम्हाला बहुमोलाची आहे आणि ते सगळे आमच्यासोबत आहेत. या सोबतच आम्ही गावाचा एक चांगला विकास करून आणू.
गेल्या 8 महिन्यांपासून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर बंद असलेल्या काही शाळा उघडल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदोत्सव दिसून आला. वसई विरार नालासोपारा येथीलही महाविद्यालय सुरू झाल्याने महाविद्यालयात येणारा विद्यार्थी वर्ग जाम खुश दिसून आलाय. वसई विरार नालासोपारा या तीनही भागातील वैभव संपन्न तथा शैक्षणिक क्षेत्रात नावारूपाला आलेली तसेच माजी मंत्री भाऊसाहेब वर्तक यांनी स्थापन केलेल्या महाविद्यालयातील इयत्ता 11वीचा वर्ग सुरू झाल्याने विद्यार्थ्यांमध्ये एक आनंदोत्सव उमटत होता. सदर महाविद्यालयात सुप्रसिद्ध अभिनेता गोविंदा यानेही रेल्वेने प्रवास करून शिक्षण घेतले आहे. सदर महाविद्यालय विद्यार्थ्यांच्या संमतीपत्र घेऊन सुरू करण्यात आले आहे. यावेळी विद्यार्थ्यांना कोरोनाचे नियम पाळून प्रवेश दिला जात होता.
साधना काळोखे, विरार प्रतिनिधी. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. देश स्वतंत्र झाला पण स्वतंत्र देशातला तरुण गुलामच राहिला. हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज. Dhule तालुक्यातील नरवाळ गावात ग्रामपंचायत निवडणुकीची रणधुमाळी. शेवाडे ग्रुप ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत भ्रष्टाचारांची उघड. धुळ्यात सूर्या फिटनेस अँड वेलनेसचा शुभारंभ. शिरूर येथे प्रगती पॅनलची विजयाकडे घोडदौड. Dhule तालुक्यातील वेल्हाणे गावात ग्रामविकास पॅनलतर्फे प्रचारास सुरुवात. आणि वसई विरार येथील महाविद्यालयात विद्यार्थ्यांचा चिवचिवाट. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.